आणि वेळोवेळी ज्यावेळी मी खासदार होतो त्याच्या अगोदर आम्ही दोघे नगरसेवक होतो आणि त्यावेळी त्यांनी नेहमीच ह्या प्रकल्प पूर्ण करण्याकरता प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा पण खूप केला. हा प्रकल्प पूर्ण करण्याकरता ज्यावेळी खासदार होतो त्यावेळी एक रस्त्याची अडचण होती आणि आरसीएफच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून तो रस्ता पूर्ण करण्याकरता नेहमीच परवानगी मिळत नव्हती. परंतु त्यावेळी केंद्र सरकारशी पाठपुरावा करून जो रस्ता जो झालेला आहे तो रस्ता आपण आरसीएफच्या माध्यमातून आणि इतर प्राधिकरणाच्या माध्यमातून पूर्ण केला. त्यामुळे आपल्या प्रकल्पाकरता पण ती एक मोठी मदत झाली, कारण डीपी रिझर्वेशन असून सुद्धा तो रस्ता होत नव्हता आणि त्यामुळे कित्येक तांत्रिक अडचणी पण या प्रकल्पाकरता होत होत्या. परंतु केंद्र सरकारची पाठपुरावा करून आपण तो रस्ता बनवला. त्यावेळी पण प्रकाश भोसले यांची पण त्यावेळी अगोदरपासून त्या रस्त्याकरता पण ती मागणी होती, म्हणून ह्या रस्त्याला पण नाव आपण प्रकाश भोसले यांचं नाव देण्याचा पण एक प्रस्ताव आपण मुंबई महानगरपालिकेला दिलेला आहे. आज या ठिकाणी Nilesh Bhosaleचं पण मी अभिनंदन करतो, कारण प्रकाश भोसले नंतर त्यांनी हा प्रकल्प पूर्ण करता त्यांचा पाठपुरावा केला. आज खऱ्या अर्थाने त्यांचं एक स्वप्न पूर्ण होत आहे आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यात आजचा हा आनंदाचा क्षण आहे, कारण आपण नवीन घरात या ठिकाणी जात आहेत, नवीन आयुष्याला आपण सुरुवात करत आहेत. तर आपल्या सर्व नवीन आयुष्याला, भावी आयुष्याला मी हार्दिक शुभेच्छा देतो.